terkheda येथील फटाका कारखान्यात भीषण स्फोट, पाच जण गंभीर जखमी. बुधवार दिनांक एकोणतीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान वाशी तालुक्यातील terkheda पारधी पिढीजवळ असलेल्या सी एम दारुवाले उर्फ पापा fire works यांच्या फटाका कारखान्यामध्ये हा स्फोट झाला. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र पाच जण जखमी झाले आहेत. यामध्ये तीन महिला व दोन पुरुषांचा समावेश आहे. शेजारी लागलेल्या बांधावरील आगीमुळे हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन व तहसील कार्यालयातील अधिकारी तात्काळ घटनास्थळी हजर झाले होते.
लय तुझं नाव काय?
गणेश जयंती कुहार.
हां, काय झालं ते?
झालं झालं का झालं झालं.
कामावर.
हां.
हां, कोण आहेत नातेवाईक तुमचे?
मम्मी मम्मी माझे मम्मी पप्पा.
बरं, काय झालं आता मग त्यांना? जाळ काय झालं त्यांना?
हा. भाजले हाताला.
हां, कारखान्यामध्ये काय झालं होतं?
जाळ झालं.
कुठे नेलं ॲम्ब्युलन्समध्ये?
त्याच्यानंतर धाराशिवला.
प- स्फोटाचं कारण नेमकं काय?
नाही आणखी मला माहीत.
आता पुढील प्रक्रिया?
मग
स्पॉट व्हेरिफिकेशन, पंचनामा वगैरे काय?
हो, आता पंचनामा होईल ना, आता होईल लगेच.
क- रिपोर्ट कधीपर्यंत मिळतील?
कोणते?
म्हणजे स्पॉट व्हेरिफिकेशन रिपोर्ट कधीपर्यंत मिळतील?
लगेच मिळतील.
आपलं नाव?
प्रवीण पालके.
पद?
ग्राम महसूल अधिकारी.
ओके.